अलीकडच्या काळात बीडचे Massjog प्रकरण खूपच ऐकण्यात येत आहे आणि या प्रकरणाचा आवाज विधानसभेपासून ते अनेक ठिकाणी उठवण्याचे काम खूपच राजकीय पुढारी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने नाव येते ते म्हणजे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार Suresh Dhas यांचे. नमस्कार मित्रांनो, Bindhast Bol या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. सुरेश रामचंद्र धस हे महाराष्ट्रातील एक प्रमुख राजकारणी आहेत. त्यांचा जन्म 2 फेब्रुवारी 1969 रोजी झाला. ते बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील जामगाव येथील रहिवासी आहेत. धस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर येथून 1993 साली MS पदवी प्राप्त केली. धस यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात भारतीय जनता पक्षातून केली. 1999 आणि 2004च्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांनी आष्टी मतदारसंघातून भाजपतर्फे विजय मिळवला. यानंतर 2009 साली त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. 2014 मध्ये त्यांनी लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली, परंतु त्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. 2018 मध्ये त्यांनी धाराशिव, लातूर, बीड स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून आले. 2024च्या निवडणुकीत धस यांनी पुन्हा भाजपातर्फे आष्टी मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि 77,975 मतांच्या मोठ्या फरकाने विजय मिळवला. धस यांनी महाराष्ट्र शासनात महसूल आणि पुनर्वसन राज्यमंत्री म्हणूनही कार्य केले आहे. अलीकडे धस यांनी बीड जिल्ह्यातील Massjog गावचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी आवाज उठविला आहे. त्यांनी या प्रकरणात आरोपी walmik Karad आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे. त्यांनी Massjog प्रकरणात आपली भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. त्यांच्या भाषणातील मुख्य मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. तक्रार नोंदविण्यात आलेली दिरंगाई. Santosh Deshmukh यांनी दलित व्यक्तीवर झालेल्या अत्याचाराची तक्रार नोंदविण्यासाठी पोलीस ठाण्यात गेल्यानंतरही त्यांची तक्रार नोंदविली गेली नाही. त्यांना तिथे बसवून ठेवण्यात आले आणि साधी तक्रार नोंदवून परत पाठवण्यात आले. पोलीस आणि आरोपीचे संबंध.
धस यांनी आरोप केला की आरोपी sudarshan ghule आणि काही पोलीस अधिकारी एकत्र फिरत होते. उदाहरणार्थ, पोलीस निरीक्षक महाजन यांच्या गाडीतून आरोपी फिरत होते, ज्यामुळे या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेबद्दल शंका निर्माण होते. आरोपींच्या आर्थिक स्रोतांची चौकशी. sudarshan ghule याच्याकडे महागडी वाहने असूनही त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत अस्पष्ट आहेत. धस यांनी विचारले की 6 पत्र्याच्या घरात राहणारा व्यक्ती स्कॉर्पिओ सारखी महागडी गाडी कशी बाळगू शकतो? वाळू माफिया आणि खंडणीचे आरोप. धस यांनी राज्यातील वाळू माफिया आणि खंडणीच्या प्रकरणावर ही विधानसभेत आवाज उठवला. त्यांनी अवैध वाळू वाहतुकीतून दररोज कोट्यावधी रुपये कमावले जात असल्याचा आरोप केला. आरोपींच्या नार्को टेस्टची मागणी. धस यांनी walmik Karad आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे, त्यामुळे सत्य बाहेर येईल. तसेच Suresh Dhas यांनी पत्रकार परिषदा घेऊन प्रसारमाध्यमांना walmik Karad व त्यांच्या साथीदारांचे पुरावे सादर केले. पुण्यातील फ्लॅट. धस यांनी आरोपींच्या नावावर पुण्यातील महागड्या फ्लॅटची नोंद असल्याचे सांगितले. त्यांना या फ्लॅटच्या मालकीचे दस्तऐवज प्रसारमाध्यमांना दाखवले. जमिनीची मालकी. धस यांनी आरोपींच्या नावावर असलेल्या विविध जमिनींची माहिती सादर केली. त्यांनी या जमिनीच्या खरेदीचे दस्तऐवज आणि संबंधित कागदपत्रे प्रसारमाध्यमांना दाखवली. आर्थिक व्यवहाराची शंका. धस यांनी आरोपींच्या उत्पन्नाच्या स्रोताबद्दल शंका व्यक्त केली आणि त्यांच्या आर्थिक व्यवहाराची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. धस यांनी सादर केलेल्या या पुराव्यामुळे आरोपींच्या आर्थिक व्यवहारावर नवीन प्रश्न उपस्थित झाले आहेत. त्यांच्या या कृतीमुळे तपास आणि तीव्र होण्याची शक्यता आहे.